नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला एकदम मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही सालीवाली मुगाची डाळ आहे, ती मी भिजत घातली होती. आणि भिजत किती घातली होती की दहा ते पंधरा मिनटं, जास्त भिजत घालायची नाही. आणि जरी नाही घातली भिजत तरी पण चालू शकते. स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपली रेसिपी होस्तवर जरी भाजस्तवर जरी भिजत घातली तरी पण चालेल. आता ही डाळ किती आहे तर ह्या चमच्याच्या मापानं चार चमचे घेतलेली आहे, भिजून थोडी जास्त होते. आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी बघा मी कुकर गरम करत ठेवला आहे. कुकर चांगला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे अर्धे पळीला कमी असं तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्यात टाकायचं मोहरी, त्यात टाकणार आहे जिरं, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता, मस्त असं हलवून घ्यायचं. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकणारे मोठ्या आकाराचा एक कांदा, आणि हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, गॅस आहे मीडियम. त्यात टाकणारे सात लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन पोपटी कलरच्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत. जिरे मोहरी टाकल्यानंतर पण तुम्ही हे टाकू शकता आणि असं जरी टाकलं तरी चालू शकते. आणि जी मोहरी जी टाकलेली आहे ना, एकदम गावरान बारीक मोहरी आहे बघा ही. त्याला काय करणार आहे, एक मिनिटभर परतून घेणार आहे, जेणेकरून याचा कच्चापणा गेला पाहिजे लसणाचा, आलं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे, एकदम छान असं सगळं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकायची थोडीशी हळद, त्यात टाकणार आहे मी एक मोठ्या आकाराचं टोमॅटो, आणि हे पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. आणि मोठ्या आकाराचं टाकायचं बरं का, छोट्या आकाराचे जर असले तर मग दोन टाकले तरी पण तुम्ही चालू शकताय. त्याला चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता बारीक. ह्याच्यामध्ये टाकणार आहे गाजर. गाजर स्वच्छ धुवून साल काढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. होता होईल एवढे हे छोटेच तुकडे हे जे करायचे. आणि एक घेतलेला आहे बरं का, जर जास्त लोक असेल तर हे साहित्य सेम थोडं थोडं वाढवू शकता. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायची ही डाळ. काय होतं माहिती आहे का, असं आजारी वगैरे असलं, तोंडाला चव नसेल ना, तर हे करून बघा एकदा गरम गरम भाताबर ह्याच्यावर खूप छान लागतं. ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे या मसाल्यामध्ये. गॅस बारीकच आहे, गॅस काय मी बिलकुल वाढवलेला नाही आहे. त्याच्यामध्ये बघा साहित्य टाकून घ्यायचे आहे. तर ही मिरी पावडर छोट्या अर्धा चमच्याला कमी घेतलेली आहे, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे. हा आहे रसम मसाला, हा पण मी अपलोड केलेला आहे, छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. हे जिरे पावडर घेतली छोटा अर्धा चमचा, धने पावडर छोटा अर्धा चमचा, आणि हे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. आणि हे आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते, मिक्स करून घेऊया. मसाले पण बघा मीडियम गॅस करून चांगले परतून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये मस्त असे चांगले परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरला बघा ह्याची देठं पण घेतलेली आहे, जेवढी कवळी कवळी असतील ना तेवढी घ्यायची, म्हणजे त्या देठाची पण चव ह्याच्यामध्ये छान अशी उतरते.
हलवून घेते. त्यात टाकणार आहे आता मी कोमट पाणी. अशा आकाराचा ग्लास आहे बघा, दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. पहिलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे मी चिंच भिजत घातली होती बघा, दोन बुटकं. त्याचं पाणी टाकून घ्यायचं. जो मला किती आंबटपणा पाहिजे त्याच्यावर तुम्ही टाकायचं ह्याच्यामध्ये चिंच. आपली घरची चिंच होती त्याचं मी मस्त असं भिजत घातलेलं होतं. ते किती आंबट पाहिजे त्याप्रमाणे दोन बुटकं टाकली होती फक्त. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडासा गूळ. ह्याला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही असं पण शिजवू शकता, नाहीतर मग तुम्ही झाकण लावून ह्याच्यात चार शिट्ट्या पण करू शकता. कुकरच्या बघा शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर मी खाली उतरून घेतलेला आहे. झाकण काढून घेऊया. एखादी शिट्टी जरी तुम्ही जास्त केली तरी पण चालू शकता, मस्त असं होतं. आता हे कसं माहिती आहे का, गरम गरम भाताबर नाहीतर भाकरीबरोबर चपातीबर खायला खूप छान लागतं. काय होतं माहिती आहे का, सर्दी खोकला पावसाळ्याच्या दिवसात ना मन होत नाही काय खायला, आणि जर असं जर काय झालं ना तर तुम्ही अशा पद्धतीत जर करून बघा एकदा. असं पण जरी केलं ना कधी तर प्यायलासुद्धा खूप छान लागतं बरं का. मग प्यायला जर पाहिजे असेल का नाही तर दोन शिट्ट्या मग एक्स्ट्रा करा, म्हणजे गाळ होऊन जाईल. आता पण खूप शिजलेलं आहे बरं का, त्याचा धूर निघतो त्यामुळे तुम्हाला आता काय समजणार नाही, एकदम गाळ असं झालेलं आहे. ह्याला थोडंसं फिरक्यानं जर हरवलं का नाही तर एकदम मग असं मौसूद एकदम होईल. तर अशा पद्धतीनं बी खूप छान लागतं भाताबरोबर. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.